पर्यटनाच्या दृष्टीने mhahableshwar हे देशातील महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ असून या पर्यटन स्थळाला दरवर्षी 18 ते 20 लाख लोक भेट देतात. प्रतापगड हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचे गौरवशाली प्रतीक आहे. या ठिकाणी सर्व वयोगटातील लोक मोठ्या संख्येने येत असतात. अनेकदा इच्छा असूनही लहान मुले, वयस्कर नागरिक यांना गडावर चढता येत नाही. त्यांच्यासाठी रोपवे, फर्निक्युलर यंत्रणा यांची सुविधा असणे आवश्यक आहे. तसेच सुसज्ज वाहनतळही आवश्यक आहे. प्रतापगडाच्या पायथ्याला वनविभागाच्या खालोखाल प्रतापगड देवस्थानची जमीन आहे. या सुविधांसाठी आवश्यकता भासल्यास देवस्थानाची जमीन उपलब्ध करून दिली जाईल, अशी ग्वाही खासदार तथा प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष श्रीमंत छत्रपती उदयनसिंहराजे भोसले यांनी दिली आहे.
एक लक्षात घ्या की मुळात त्या काळात जे काय घडलं आणि का घडलं हे आज मला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे. कालांतराने अजून एक 50, 60, 100 वर्षानंतर जेव्हा लोक जातील तिथं, जे कोण म्हणजे पर्यटक या नात्याने किंवा दुसरं, लोकांना कळायला पाहिजे की नेमकं हे घडलं कशाकरता, त्याचं काय, ते कशाकरता घडलं आणि अशा आणि त्यावेळेस जर घडलं नसतं तर आज या देशाची अवस्था काय असती. बरोबर आहे. हे संपूर्ण आपण म्हणजे हे केलं पाहिजे. त्या उगीच आपलं कोणी हे म्हणायचं, एक लक्षात घ्या, मग त्याला ह्या अँगलनी बघितलं जातं. म्हणजे जे कोण व्यक्तिकेंद्रित लोक असतील, जे कोण ते म्हणतात की मग हिंदू मुस्लिम येते, त्याचा हिंदू आणि मुस्लिमांचा काही संबंध नाही. महाराजांच्या संपूर्ण सैन्यात सुद्धा त्यांचे अंगरक्षक सुद्धा कोण होते वेगवेगळ्या, त्यांनी समाज कधी बघितला नाही. समाज त्यांनी फक्त जे लोक प्रामाणिक आहे या संपूर्ण त्यांच्या विचाराचे, त्यांच्या म्हणण्यापेक्षा स्वराज्याच्या विचाराचे, अशा लोकांना बरोबर त्यांनी घेतलं. आणि ते शिल्प तिथं सगळ्यांची मागणीच आहे. आणि लोकांना म्हणजे भावी पिढीला कळायला पाहिजे की बाबा नेमकं हे काय. नाही तर आज तुम्ही आम्ही आपल्याला माहीत आहे, कारण की आपल्या आईवडिलांनी किंवा आपल्या एक आपल्या अगोदरच्या पिढीतल्या लोकांनी आपल्याला सांगितलं म्हणून झालं पाहिजे ना.
महाराजसाहेब शिल्पाबाबत मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं समजतं.
मुख्य मी सांगितलं ना, सगळं झालं ना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.